सर, Tezaab 2 ना?
येस, Tezaab 2.
तर त्यामध्ये एक गाणं आहे 1 2 3.
हां,
तर त्यामागची स्टोरी काय?
तीच सांगणार आहे या भागामध्ये. <laughs> मंडळी, तेजाबविषयी आपण पहिल्या भागात बरंच काही ऐकलं. आता त्याच्या संगीताविषयी आणि इतर बाबींविषयी आपण जाणून घेऊया. आणि जसं साहिलने आता विचारलं की 1 2 3 4 5 6 7 8 9 असं गाणं जावेद अख्तर यांना का बरं सुचलं असावं, ते का सुचलं, ह्या गाण्याची निर्मिती कशी झाली, याविषयी जाणून घेणार आहोत आपण आजच्या भागात, अर्थात Tezaab भाग 2. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल समर्थमध्ये. तर मंडळी, तेजाबची सगळी मांडामांड होत आली होती, सगळ्या भूमिका जवळजवळ मुकरर झाल्या होत्या. अशा वेळी या चित्रपटातली एक महत्वाची भूमिका होती, ती भूमिका कोणाकडे द्यावी असं चाललं होतं. ही भूमिका तगडी होती, ह्याकरता स्टार व्हॅल्यू असलेला कलाकार असावा असंच सगळ्यांचं मत होतं. आणि आपल्याला माहिती आहे, तेजाबच्या आधी एन चंद्रा यांनी नाना पाटेकरांसोबत अंकुश केला होता, त्यांचंही बऱ्यापैकी नाव झालं होतं. त्यामुळे ही भूमिका नाना पाटेकरांनी करावी असं एन चंद्रा यांचं मत होतं. नाना पाटेकर हे सुद्धा चित्रपटात या काम करायला राजी झाले होते. किंबहुना जेव्हा तेजाबचा मुहूर्त झाला, त्या मुहूर्ताची जी पत्रिका होती त्या पत्रिकेमध्ये जी काही स्टारकास्ट दिली होती त्या स्टारकास्टमध्ये नाना पाटेकर यांचं सुद्धा नाव होतं. पण झालं असं की जे दिवस या चित्रपटाच्या शूटिंग करता मुकरर केले होते, ज्या तारखा नाना पाटेकरांच्या हव्या होत्या त्याच तारखा नेमक्या नाना पाटेकरांनी आवाम या चित्रपटाकरता दिल्या होत्या. त्यामुळे त्यांना तेजाब मनात असूनही करता आलं नाही. मग या भूमिकेकरता शोध घेता घेता एन चंद्रांनी असं ठरवलं की ही भूमिका धर्मेंद्र यांनी करावी आणि धर्मेंद्र सुद्धा तयार झाले. सगळी तयारी झाली, काही फुटेज धर्मेंद्र यांनी शूट सुद्धा केलं या भूमिकेतलं. पण नंतर असं झालं की धर्मेंद्र यांच्या एंट्री नंतर अनिल कपूर, चंकी पांडे थोडेसे इनसिक्युअर झाले आणि त्यांनी एन चंद्रांना सांगितलं की धर्मेंद्र हे खूप मोठे स्टार आहेत, तेजाबमध्ये मी जरी मुख्य भूमिकेत असलो तरी उद्या पिक्चर प्रदर्शित झाला तर लोक धर्मेंद्रांना बघायला येतील. आणि कुठेतरी एन चंद्रा यांना जाणवलं की हा इम्बॅलन्स होतोय, कारण मुख्य नटापेक्षा छोटी भूमिका असलेला नट इतका मोठा असू शकत नाही. आणि हीच बाब एन चंद्रा यांनी स्पष्टपणे धर्मेंद्र यांना सांगितली की तुमचं एकूण स्टेचर एक अभिनेता म्हणून असलेलं प्रचंड मोठं आणि ही भूमिका यांचा मेळ बसत नाही, ही भूमिका तुमच्या मनाने खूप छोटी आहे, त्यामुळे तुम्ही या सिनेमात न असलेलं बरं. धर्मेंद्र यांनी सुद्धा तो सल्ला ऐकला आणि धर्मेंद्र स्वतःहून या चित्रपटातून बाजूला झाले. आणि मग ही भूमिका देण्यात आली ती सुरेश ओबेरॉय यांना. आणि यानंतर सुरेश ओबेरॉय यांची गाडी सुरू झाली ती झालीच. सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे सुरेश ओबेरॉय आपल्यापैकी अनेकांना माहीत नसेल, ज्यांना माहीत नाहीये त्यांच्याकरता सुरेश ओबेरॉय हे प्रख्यात अभिनेते विवेक ओबेरॉय यांचे पिता. असो, या चित्रपटातील मुख्य विलनची म्हणजेच लोटिया पठाणची भूमिका देण्यात आली किरण कुमार यांना. आणि या चित्रपटाने किरण कुमार यांना विलनच्या भूमिकेत आणि एकूणच चित्रपटसृष्टीमध्ये सेट करून टाकलं. जीवन यांचा मुलगा ही ओळख पुसून किरण कुमार यांनी स्वतःची ओळख निर्माण केली ती तेजाबमुळेच. असो, सगळं सेटिंग झालं, कास्टिंग झालं, आता संगीत. या चित्रपटाचं संगीत हे प्रलयंकारी आहे. तीनच गाणी आहेत पण इतकी ताकदवान आहेत की या गाण्यांनी आजही तेजाब ओळखला जातो. सगळ्यात पहिले 1 2 3, अर्थात संगीत होतं लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं आणि ते अगदी पूर्ण तयारीने आपल्या चंद्रशेखर नार्वेकर या मित्राकरता कामाला लागले होते. गंमत अशी झाली की 1 2 3ची धून ही लक्ष्मी प्यारेंनी तयार केली आणि जनरली संगीतकार काय करतात, त्यांना शब्द माहीत नसतात, गीतकार काय लिहिणार माहिती नसतं, कारण जनरली हल्ली असा ट्रेंड असतो की आधी संगीत मग गीत. तर त्यांनी संगीत तयार केलं आणि मग अगदी स्टॉक म्हणून किंवा अगदी आपल्या खुणेकरता म्हणून त्यांनी या गाण्याकरता बोल लिहिले 1 2 3 4 5 6 7 8 9. आणि जावेद अख्तर यांनी ते ऐकले आणि त्यांना हे लक्षात आलं की हे आकडे चित्रपटाची जी त्या गाण्याची जी धून आहे त्यामध्ये परफेक्ट बसतायत. 1 2 3 4 5 6 हे जावेद अख्तर यांना लक्षात आलं आणि मग जावेद अख्तर यांनी तसेच शब्द लिहिले. याचं कारण अशाच प्रकारचं गाणं लक्ष्मी प्यारे यांना हवं होतं. असंही म्हटलं जातं की ह्या पर्टिक्युलर सिच्युएशन करता लक्ष्मीकांत प्यारेलाल हे आपल्या मराठीतलं माझं नवीन पोपट हा लागला विठू विठू बोलायला असं जे गाणं आहे त्या गाण्याच्या धर्तीवरचं गाणं तयार करायचा विचार करत होते. पण चंकी पांडे जे या चित्रपटात होते त्यांनी लक्ष्मी प्यारेंना सांगितलं की असं गाणं पाप की दुनिया या चित्रपटात ऑलरेडी येऊन गेलेलं आहे. मग त्यांनी तो विचार सोडला, ही नवी धून तयार केली, यावर जावेद अख्तरांनी शब्द लिहिले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि मग तेरा करो इंतजार म्हणत म्हणत माधुरी दीक्षित यांनी सगळ्यांना अशी काय मोहिनी घातली की ज्याचं नाव ते. अर्थात यामध्ये नृत्य दिग्दर्शिका सरोज खान यांच्या ज्या स्टेप्स आहेत त्या आजही फॉलो केल्या जातात नवनवीन कोरिओग्राफर्सकडून. त्यांचं श्रेय अर्थातच नाकारण्यासारखं नाही. या चित्रपटातलं दुसरं गाणं होतं सो गया ये जहां सो गया आसमां. मंडळी, मला विचाराल तर माझ्या वैयक्तिक अत्यंत आवडत्या गाण्यांपैकी हे काय. ह्या गाण्याची एकूण सिच्युएशन रात्रीची, या गाण्याचा फील, ते सगळे मारामारी करून आलेले असतात, चंकी पांडे गाडी चालवतात, गाडीची काच फुटली आहे, नंतर जे मित्र आहेत हिरोचे म्हणजेच आपले जयवंत वाडकर, विजय पाटकर, जॉनी लिव्हर हे सगळे खाली बसलेत, म्हणजे गाडीत बसलेत किंवा टपावर सुद्धा ते चढून बसतात, शेकोटी करतात. हा सगळा जो फील आहे ना, आणि त्याच्यासोबत अतिशय सुंदर शांत असं संगीत आणि त्या जोडीला नितीन मुकेश यांचा, मुकेश यांची सगळी कलाकारी याद करून देणारा आवाज, हे सगळं जबरदस्त आहे. सोबतीला अर्थात अलका याज्ञिक आणि शब्बीर कुमार यांचेही आवाज आहेतच, पण हे गाणं आयकॉनिक आहे आणि ते चित्रित झालं ते चंकी पांडे यांच्यावर. जाता जाता चंकी पांडे यांची जी बब्बनची भूमिका आहे ती भूमिका खरं तर गोविंदा करणार होते, पण गोविंदा खूप बिझी होते म्हणून ही भूमिका चंकी पांडे यांना मिळाली.
असो, तिसरं गाणं कह दो के तुम मेरे हो वरना हे गाणं गायलंय किशोर कुमार यांचे पुत्र अमित कुमार आणि अनुराधा पौडवाल यांनी. या दोघांनी हे गाणं असं काय गायलंय की ते हिट व्हायचंच होतं, कारण हे गाणं गाण्याचा जेव्हा टेक ओके झाला तेव्हा लक्ष्मी प्यारे यांनी अमित कुमार यांना सांगितलं हे गाणं सुपरहिट होणार, लिखलो, आणि ते सुपरहिटच झालं. अजून एक सांगण्याविषयी, या गाण्याविषयीची गंमत म्हणजे मंडळी, मला अनेक वर्ष असं वाटत होतं की हे गाणं किशोर कुमार यांनी गायले. ह्या चित्रपट आला तेव्हा मी लहान होतो, पण त्यानंतर अनेक वर्षांनी अमित कुमार यांनी एका मुलाखतीत सांगितलं जेव्हा की हे गाणं मी गायले, तेव्हा मला कळलं की हे त्यांचं गाणं आहे. किंबहुना अमित कुमार यांनी गायलेली बरीच गाणी ही मला किशोर कुमार यांची वाटत आलेली आहेत. अमित कुमार यांच्याविषयी स्वतंत्रपणे बोलावं असा खूप मोठा खजिना येतो, खूप मोठे गायक आहेत. फक्त किशोर कुमार यांचा मुलगा ही त्यांची ओळख जर आपण बाजूला ठेवली ना तर त्यांचं मोठेपण आपल्या प्रकर्षाने लक्षात येऊ शकतं. असो, अशा <clears throat> सगळ्यांच्या उत्तम कामगिरीने, उत्तम संगीत, गीत, संवाद लेखन, कथा, पटकथा, दिग्दर्शन, अभिनय अशा सगळ्या बाजूंनी सजलेला तेजाब आला आणि तेजाबने जो काही कहर केलाय, 1.5-2 कोटींमध्ये हा चित्रपट बनला होता. देशभरात 9 कोटी आणि ओव्हरऑल 16 कोटींचा बिझनेस त्या काळात तेजाबने केला. माधुरीला एस्टॅब्लिश ऍक्टर्सच्या रांगेत बसवलंच, पण त्यासोबतच अनिल कपूर, माधुरी यांच्या करिअरने असं काही स्काय रॉकेट वेग घेतला की त्यानंतर ह्या दोघांनी मागे वळून बघितलं नाही. सगळ्यांनाच एस्टॅब्लिश केलं या तेजाब या चित्रपटाने आणि कुठेतरी आमच्यासारख्या 90s kids करता अनिल कपूर, माधुरी दीक्षित हे जे सगळे आमच्या जवळची माणसं आहेत ह्यांच्या कारकिर्दीचा पाया तेजाबने घातला, म्हणून तेजाबचं महत्त्व हे अर्थातच अधोरेखित करायलाच हवं. म्हणूनच या दोन व्हिडिओचा प्रपंच मंडळी, कसा वाटला व्हिडिओ आणि आता कुठल्या चित्रपटाविषयी तुम्हाला ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या Sumearth चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो तर कराच, कारण या पृथ्वी तलावरचं जे काही सुंदर, जे काही सर्वोत्तम ते आपल्यासमोर वेचून सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न समर्थ.